ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
उष्माघात टाळण्यासाठी नागरिकांनी घ्यावयाची काळजी व मार्गदर्शक सूचना. मालेगाव महानगरपालिका कार्यक्षेत्रात व मालेगाव शहर तालुक्यात उष्णतेच्या प्रमाणात वाढ होत आहे. आगामी दिवसामध्ये उष्णतेची लाट जाणवू शकते. उष्माघाताची लक्षणे जाणवू लागल्यास नागरिकांनी तात्काळ जवळच्या रुग्णालयात उपचार करून घ्यावे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाने दिलेल्या निर्देशान्वये खालीलप्रमाणे मार्गदर्शक सूचनांचे पालन करणे आवश्यक आहे. उष्माघाताची लक्षणे: चक्कर येणे किंवा बेशुद्ध होणे, मळमळ किंवा उलट्या, डोकेदुखी, तीव्र तहान लागणे, असामान्यपणे गडद पिवळ्या लघवीसह लघवी कमी होणे, वेगवान श्वासोच्छ्वास आणि हृदयाचे ठोके. उष्माघात टाळण्यासाठी नंबर एक, सतर्क रहा, रेडिओ ऐका, टी व्ही पहा, स्थानिक हवामानाच्या बातम्यांसाठी वर्तमानपत्र वाचा. नंबर दोन, हायड्रेटेड रहा. तहान लागली नसली तरी शक्य असेल तेव्हा पुरेसे पाणी प्यावे. प्रवास करताना पिण्याचे पाणी सोबत ठेवा. Oral rehydration solution O R S वापरा आणि लिंबू पाणी, ताक, लस्सी, फळांचा रस आणि थोडे मीठ घालून घरगुती पेयांचे सेवन करा. पाण्याचे प्रमाण जास्त असलेली हंगामी फळे आणि भाज्या जसे की टरबूज, कस्तुरी खरबूज, संत्री, द्राक्षे, अननस, काकडी, लेट्यूस किंवा इतर स्थानिक पातळीवरील उपलब्ध फळे आणि भाज्या खा. नंबर तीन, झाकून ठेवा. पातळ सैल सुती कपडे शक्यतो हलक्या रंगाचे घालावे. थेट सूर्यप्रकाशाच्या संपर्कात असताना आपले डोके झाकून ठेवा. बाहेर पडताना छत्री, टोपी, टॉवेल, शूज किंवा चप्पल यांचा वापर करावा. नंबर चार, जास्तीत जास्त घरातच राहा. घराबाहेर जात असाल तर दिवसाच्या थंड वेळेत म्हणजेच सकाळ आणि संध्याकाळपर्यंत आपली आउटडोअर ॲक्टिव्हिटी मर्यादित ठेवा. नंबर पाच, उष्णतेशी संबंधित आजार टाळता येण्यासारखे आहेत. जर आपल्याला किंवा संपर्कातील इतरांना अस्वस्थ वाटत असेल आणि तीव्र उष्णतेदरम्यान वरीलपैकी कोणतीही लक्षणे जाणवत असतील तर ताबडतोब थंड ठिकाणी जाऊन द्रव पदार्थ प्या. इतर मदत, वैद्यकीय मदत मिळवा. उष्माघात टाळणे कामी उक्त नमूद उपाययोजना करणे कामी महानगरपालिका कार्यक्षेत्रातील सर्व नागरिकांना महानगरपालिकेमार्फत जाहीर आवाहन करण्यात येत आहे. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.